भाजपचा नगराध्यक्ष पदाचा दावेदार विक्रम यशवंत साबळे. विक्रम साबळे यांचे पारडे जड. खोपोली नगरपरिषदेची निवडणूक येत्या काही महिन्यात लागण्याची शक्यता असून भारतीय जनता पार्टीकडून विक्रम यशवंत साबळे यांचे नाव सध्या आघाडीवर असून त्यांच्या कार्यकुशलीची खोपोलीत चर्चा असल्याने ते आघाडीच घेणार असे चित्र दिसून येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांचे निवडणूक शंख वाजले आहेत. खोपोली नगरपरिषद यामध्ये येत असल्याने आता थेट नगराध्यक्ष पदासाठी अनेक पक्षांच्या वतीने दावेदारी सुरू आहे. यात राज्यात युती करणारे पक्ष एकत्र असतील याची साशंकता असताना प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढू शकतात. यामुळे भारतीय जनता पक्षाच्या वतीने खोपोली नगरपरिषदेचे नगराध्यक्ष पदाचे दावेदार म्हणून येणाऱ्या निवडणुकीत विक्रम यशवंत साबळे यांचे नाव सध्या चर्चेत आहे. विक्रम यशवंत साबळे हे उच्च शिक्षित असून सामाजिक कार्यात निरंतर सहभागी असतात. विविध उपक्रम राबवून त्यांनी शिक्षण, आरोग्य, शासकीय, सामाजिक क्षेत्रात काम केले असून स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम असतानाच आरोग्यदृष्ट्या किंवा आर्थिकदृष्ट्या लोकांना सहकार्य करण्यात ते सक्षम आहेत. यामुळे सध्याच्या निवडणुकीत विक्रम यशवंत साबळे यांचेच पारडे जड असल्याचे दिसून येते.